अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आज आहे कालाष्टमी, वार आहे गुरुवार. तर पहा, हा जो दिवस आहे हा भैरवनाथ म्हणजेच जे महादेव शिवशंकर आहे त्यांचा जो अवतार म्हटला गेलेला आहे तो म्हणजे कालभैरवनाथ यांचा अवतार म्हटले गेलेला आहे. तर पहा, या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे ज्यामुळे आपल्याला भगवान शिवशंकर यांचा भरभरून आशीर्वाद मिळतील. तर पहा, महादेव शिवशंकराचे जे कालभैरव स्वरूप आहे ते उग्र स्वरूपाचे स्वरूप आहे. उग्र स्वरूपाचे जे रूप आहे ते कालभैरवनाथ यांचे महादेवाचे स्वरूप म्हटले गेलेले आहेत. म्हणून या दिवशी आपल्याला महादेवाची अशी पूजा करायची आहे. त्याचबरोबर कालभैरवनाथ आहेत यांना अशी एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये संकट असेल, दुःख असेल, विघ्न आहे किंवा शत्रुबाधा आहे किंवा काही इडापिडा संकट असेल हे निघून जाण्याकरता, आपल्या जीवनातील शनिपीडा असेल किंवा शत्रुपीडा असेल हे निघून जाण्याकरिता असा एक उपाय आपल्याला करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला कालभैरव अष्टकम तुम्हाला सकाळ किंवा संध्याकाळ या दोन्ही वेळेत म्हणायचं आहे. जर तुमच्याच्याने कालभैरव अष्टकम 11 वेळा म्हणणे शक्य होत असेल तर आवर्जून म्हणावे किंवा तुम्ही यूट्यूबवर सर्च करून जर घरामध्ये चालू ठेवले तर अतिशय उत्तम आहे. तर पहा, जर तुमच्याच्याने शक्य होत असेल, जर तुम्हाला येत असेल तर आवर्जून कालभैरव अष्टक नक्की म्हणावे. व त्याचबरोबर तुम्हाला कालभैरव मंदिरामध्ये जायचं आहे आणि 11 जे लिंबू आहे त्याची माळ तयार करायची आहे आणि कालभैरवनाथ यांना तुम्हाला ही माळ अर्पण करायची आहे. तर पहा, तुमच्या जीवनातील शनिदोष कमी करण्यासाठी कालाष्टमीच्या दिवशी तुम्हाला कालभैरवनाथ मंदिरामध्ये जायचं आहे. नारळ, केशर, सिंदूर, सुपारी आणि भगवान कालभैरवाला अर्पण करा आणि नंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही ओम नमो शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणू शकता. जर तुम्ही अशा प्रकारे पूजा केली तर शनी जे आहे किंवा राहू आणि केतू यांच्या त्रासापासून तुम्हाला मुक्तता मिळत असते. हनुमानानंतर कालभैरव हे एकमेव देवता आहे ज्यांच्या उपासनेने लवकर फळ मिळत असते अशी मान्यता आहे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये. तर पहा, आपण कोणतेही उपाय करत असतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये कोणाच्याही बद्दल वाईट विचार असायला नव्हे किंवा कोणाचेही जे विचार आहे ते आपल्या मनामध्ये नसायला हवे. आपलं मन हे शुद्ध असायला हवं. त्यामुळे आपल्याला जे आपण उपाय करत असतो त्याचा निश्चितच फळ आपल्याला प्राप्त होत असते. तर पहा, जे भैरवनाथ आहेत ते काशीचा कोतवालसुद्धा म्हटलं गेलेलं आहे. जे माता सतीचे शक्तिपीठे आहेत, 51 शक्तिपीठे, त्या ठिकाणी जागृत अवस्थेमध्ये भैरवनाथाचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे, त्या ठिकाणी त्याचं वास्तव्य असते. कालभैरव यांच्या पूजनाने किंवा यांचा उपाय केल्याने किंवा ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या जीवनातील शत्रुपीडा कमी होत असते, वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही किंवा जीवनामध्ये कोणतेही संकट येत नाही व त्याचबरोबर घरामध्ये नकारात्मकता येत नाही किंवा एखादी वाईट शक्ती असेल ती घरामध्ये प्रवेश करत नाही, ती दारातूनच निघून जाते किंवा करणी बांधा झालेली असेल तर अशा ह्या गोष्टी घरामध्ये प्रवेश करत नाहीत. तर पहा, आपल्याला जे फळ प्राप्त करून देणारे आहेत ते महादेव आहेत. म्हणून महादेवाचं जे स्वरूप म्हटलं गेलेलं आहे कालभैरव. जर तुमची यांची मनोभावातून सेवा व उपाय केले किंवा एखाद्या मंदिरामध्ये जर तुम्ही कालभैरवनाथ यांच्या मंदिरामध्ये जर गेले, विधिवत पूजा केली किंवा एखादे नारळ अर्पण केले तर तुमच्या जीवनातील शत्रुपीडा कायमच्या दूर होत असतात. त्याचबरोबर तुम्हाला महादेव शिवशंकराच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर शिवशंकराच्या पिंडीवर तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करता वेळेस तुम्हाला पंचामृत अर्पण करायचं आहे व त्यानंतर परत जल अर्पण करायचं आहे. नंतर तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र, ओम नमः शिवाय यांचा हा शिवशंकराचा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. हा तुम्ही जेव्हा जल अर्पण करत असता महादेवाच्या मंदिरामध्ये तेव्हा तुम्हाला म्हणायचा आहे. अर्धी प्रदक्षिणा तुम्हाला महादेवाच्या पिंडीला मारायची आहे आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, 5 बेलपत्र अर्पण करायचे आहेत, तीळ अर्पण करायचे आहे काळ्या रंगाचे आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती भोलेनाथांना तुम्हाला सांगायची आहे आणि माझ्या मनातील जी काही इच्छा आहे तुपाचा दिवा लावून तुम्हाला बोलायचा आहे. अशा पद्धतीचा जर तुम्ही कालाष्टमीच्या दिवशी जर भगवान शिवशंकराची अशी पूजा केल्याने तुमच्या जीवनातील सर्व दुःख नाहीसे होत असतात, तुमचे दारिद्र्य नाहीसे होत असतात आणि तुमच्या इच्छा लवकर पूर्ण होत असतात. म्हणून आपल्याला या दिवशी कापूर जाळायचा आहे. तर पहा, कापूर का जाळावा? घरातील जी इडापिडा आहे, संकट आहे, करणी बांधा आहे, वाईट शक्ती आहे, हे घरामधून निघून जावी, घरामध्ये नकारात्मकता दूर व्हावी, सकारात्मकतेचं प्रवाह जे असते किंवा सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवाह करावी, यासाठी आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. तर पहा, सर्वात प्रथम तुम्हाला भीमसेन कापूर घ्यायचा आहे संध्याकाळी व त्यानंतर 2 लवंग तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्यावेळी मोहरी जी आहे पिवळ्या रंगाची मोहरी जी नकारात्मकता दूर करत असते, संकट करणी बांधा दूर करत असते किंवा एखादी वाईट शक्ती आपल्याला लागलेली असेल ती दूर करत असते, त्यासाठी तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. आणि तुम्हाला संध्याकाळी श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र आहे, हा 108 वेळा मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर जी कापूर तुम्ही घेतलेला आहे याने तुम्हाला महादेवाची आरती करायची आहे. आरती केल्यानंतर मनातील जी काही इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती घरामध्ये राहू नये, घरामधून बाहेर निघून जावी असं तुम्हाला शिवशंकर महादेवांना बोलायचं आहे.
तर पहा, अशी कापूर घरामध्ये जाळल्याने घरातील वाईट शक्तीचा नाश होत असतो. शत्रुपीडा लागलेली असेल किंवा शनिपीडा लागलेली असेल ती कमी होऊन घराची भरभरून प्रगती होत असते आणि पतीची, मुलाची आणि व्यवसायामध्ये भरभरून अशी प्रगती होत असते. असा हा उपाय कालाष्टमीच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजता आवर्जून करावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.